नमस्कार, पाहू शकता कार्तिक शुद्ध एकादशी निमित्त भरलेला पंढरपूर येथील खिल्लार जनावरांचा बाजार वाखरी पालखीतळ येथे भरलेला आहे. मोठ्या प्रमाणात खिल्लार गाई, बैल, खोंड आलेले आहेत. सुंदर आखीव रेखीव जातीवंत वंशावळीचे खोंड बैल आलेले आहेत. प्रत्यक्ष खात्री करून येऊन घ्या, कारण की प्रत्येकाचे नाव, पत्ता, फोन नंबर दिलेले खरे असतील असं नाही. सर्व माहिती बरोबर असेल असं सांगता येत नाही. कुठलाही युट्यूबर सांगू शकत नाही की बाजारात कुणाची ओळख नसते. त्याच्यामुळे प्रत्यक्ष येऊन खात्री करा. आणि पाहू शकता, पाहताना तुम्ही जनावर घेताना खात्रीने पहा की जनावराला लंपी, लाळ खुरकत किंवा कुत्रं तर चावलेलं नाही ना, कारण की महत्वाचं हे आहे. आणि जनावरांचं जे काय बाकी शरीरयष्टी असेल ते तुमच्या आवडीनुसार पाहून घ्या, परंतु सर्व शेतकऱ्यांसाठी महत्वाचा विषय आहे, कारण की सध्याला थंडी चालू होत असल्याने लाळ खुरकत च्या साथीचा आजार बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात बळावत असते. त्यातली त्यात लंपी आणि पावसाळ्यात बऱ्यापैकी कुत्री पिसाळतात, त्याच्यामुळे जनावर बऱ्यापैकी पाहून घ्या. मालक, आपली गाय आहे का? गाब आहे का वेलेले आहे?
गाव आहे 5 महिन्याची.
इंजेक्शन भरले का वळू?
वळू भरलेलं.
कोणता?
गावातलंच आहे.
कोणत्या गावातला? कोणाचा?
आपलं ते उंदरावळचं.
कोणाचा वळू मालक?
लटके लटके.
काय किंमत सांगताय गायची?
गायची 45,000.
किती वेळ त्याला गाब आहे?
दुसऱ्यांदा.
आपलं नाव, पत्ता सांगा.
जन्मेजय शिंदे, सुलतानपूर, तालुका माढा.
मोबाईल?
8975525277.
किती वेळ त्याला गाब आहे आता?
दुसऱ्यांदा.
दूध किती देते वासरू पण?
1-1 लिटर नेते.
1-1 लिटर. कासात हात घालून देते? घाला बर. पाहू शकता, काजळी खिल्लार आहे आणि गळवण कमी आहे, मजबूत आहे. पाहू शकता, शांत गाय आहे, कासमध्ये हात घालून देते मालकांना. पाहू शकता, खिल्लार अशा प्रकारचं जनावर. धन्यवाद मालक. पहिले वेताचा खोंड आहे का हा? पाहू शकता, हा पहिल्या वेताचा खोंड आहे. काय किंमत सांगताय? 50,000 रुपये. पाहू शकता, गाईची पैदास कशा प्रकारची पडते. जसा वळू भरेल तशी पैदास पडते. पाहू शकता, बऱ्याचशा प्रमाणात काजळी खिल्लार दिसण्यासाठी शिंगाला, डोळ्याला, नाकाला, खुराला बऱ्यापैकी काळा कलर लावून आणलेला आहे. पाहू शकता, प्रत्यक्ष पाहून घ्या. घरी गेल्यानंतर गाजरी खिल्लार किंवा जवार खिल्लार निघाय नको. पाहू शकता.
जाड कात नाही जरा, म्हैसूर खिल्लारची असते तशी. आता गाब आहे का वेली?
गाब आहे.
किती येताल गाब?
आता दुसऱ्यांदा गाव आहे.
दुसऱ्यांदा. वळू भरला की इंजेक्शन? कुठला वळू भरला?
देवळ्याचा.
कुणाचा?
मेतवड्याचा राजा भरलाय.
काय किंमत सांगताय?
गायची किंमत सांगतोय 70,000.
किती महिन्याची गाब आहे?
3 महिन्याची.
आपलं नाव पत्ता सांगा.
समाधान भीमाशंकर गंभीरे, राहणार गारडी, तालुका पंढरपूर.
Mobile number?
9765271610.
व्यवहारात कमी जास्त होतील?
कमी जास्त शेतकरी जर गिरायक असलं तर आपल्या भागाला सांभाळणार जर असला तर बऱ्यापैकी कमी करून देऊ.
ओके, धन्यवाद मला. पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. प्रत्यक्ष येऊन पाहून घ्या. पाहू शकता तिचा खोंड वाटतो हा. पाहू शकता ओरिजिनल काजळी खिल्लार जातीवंत वंशावळी. पाहू शकता खरी काजळी खिल्लार गाय. चेहऱ्याला, डोळ्याला, नाकाला, शिंगाला, तिला नाकाला, डोळ्याला, शिंगाला, पायाला जरी काळा कलर लावलेला असला तरी सुद्धा तिची गळ्याची ठेवण, चेहऱ्याची ठेवण, खांदा, ही जी शरीराची ठेवण पूर्ण काजळी खिल्लारची आहे. त्यामुळे ह्याच्यात कुठलीही शंका नाही. मला किती वेळ त्याला गाब आहे? दुसऱ्या वेळाला. वळू भरला का? कुठला वळू भरला?
वळू बंडकराचा भरलाय.
कोणते बनकर?
आबा बंडकर.
गादीगाव?
नाही नाही, महिम.
महिमचे.
महिमची.
कुठला भरला त्यातला? किती महिन्याची गाब आहे?
आता नवव्या महिन्याची गाभ.
नववा महिना.
11 तारखेपासून 9 महिना लागलाय.
गाय दूध किती देते वासर?
दूध काढलं नाही खोंड झाल्यामुळे.
काढच दूध काढतच नाही.
दूध ती खोंड झाल्यामुळे काढलं नाही.
पलीकडचा खोंड आहे.
पलीकडे खोंड आहे.
काय किंमत सांगताय?
आता 1 लाख.
1 लाख. आपलं नाव पत्ता सांगा.
पांडुरंग किसन मोरे, मुक्काम पोस्ट फळवणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9689914330.
एवढी 1 लाख किंमत सांगताय कशामुळे?
जातीला गोतीला गाय एक नंबर आहे ना.
नाही नाही, ज्याला घ्यायची त्याला परवडणार का? दूध जर नाही निघालं तर?
दुधासाठी गाय घ्यायची नाही.
नाही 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 नाही, तुम्ही म्हणता दुधासाठी घ्यायची नाही, मग आता सरसकट ट्रॅक्टरने शेती होती. खिल्लार गाय इथून पुढे दुधाशिवाय परवडणारच नाही. कारण जरशा जर 20 लिटर पर्यंत 25 पर्यंत चालत असतील आणि म्हशी जर 12-15 पर्यंत चालत असतील, तुम्ही खिल्लार कशाच्या आधारे पाळायची मग जर आधुनिक शेती ट्रॅक्टर नव्हती?
खिल्लार गाय ह्यासाठी पाळायची की तिच्या अंगावर नुसता जरी हात फिरवला तर आपल्या शरीरातले अनेक रोग कमी होतात. तिचं गोमूत्र जर रोज थोडं जर सेवन केलं तर कॅन्सर सारखा रोग बरा होतो, म्हणून खिल्लार गाय पाळायची. तुमच्या आरोग्यासाठी गाय पाळायची या.
परंतु माणसाला खिल्लार बरोबर दारात कसं आहे, सकाळ संध्याकाळ लिटर लिटर तरी निघालं पाहिजे.
3-3 लिटर दूध देते गाय की, पण 3-3 लिटर दूध देते ही जी आहे. आता आपण ह्याचं खोंड झाल्यामुळे दूध काढलं नाही.
चालतंय, धन्यवाद. मला पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असेल व्यवहारात कमी जास्त होतील. व्यवहारात कमी जास्त होतील ना? पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता हा खोंड आहे गाईचा. हा खोंड आहे, पाहू शकता. हा खोंड आहे गाईचा, कशा प्रकारचा आहे. वय काय मालक खोंडाचं?
10 महिने.
10 महिने. किती किंमत सांगताय?
70,000.
70,000. कुठल्या ओळूचा खोंड आहे?
हे करगणी.
करगणी कोणाच्या ओळूचा?
ते काय पोरांना जाऊन आलं, तुम्हाला काय माहित नाही, पण करगणी.
बरं, आपलं नाव पत्ता सांग.
बाबुराव जगन्नाथ इनामदार.
गाव?
गारडे.
तालुका?
पंढरपूर.
Mobile number?
8 8007 91 48 58.
व्यवहारात कमी जास्त होतील.
होईल की, कमी जास्त.
ठीक, धन्यवाद. पाहू शकता, कोसा चित्र कोसा ओळू आहे. मालक, कोणाचा ओळू आहे? पाहू शकता. मालक, तुमचा ओळू आहे? बाबा, किती जाते आहे ओळू?
आता जुळला, आता संपला.
कशासाठी वापरलाय?
गुरासाठी वापरला.
गुरासाठी. कुठल्या वंशावळीत नाही वडे कुठून घेतला होता?
ही बैल करगणीत घेतला होता.
हा?
करगणीत.
कुणाकडून करगणीत घेतला होता?
या नाव त्यांचं भुते भुते.
आता काय किंमत सांगताय?
आता मग सांगायला बरोबर 3 लाख बी सांगतोय.
नाही नाही, आता जुळलाय का? किती दात? साय दात आहे?
नाही जुळला.
जुळलाय. किती गाय भरवले आतापर्यंत?
आता पण गाय झाल्या ते सर्व चाला गाया झाल्या 300-400.
300-400 गाई झाल्या. एक गाय भरवाय किती घेत होता?
1500 रुपये.
1500. आपलं नाव पत्ता सांगा.
नाना कृष्णा मदने, बंडकरवाडी, 1 नंबर बंडकरवाडी.
तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल.
पाहू शकता कशा प्रकारचा खोंड आहे. पाहू शकता, पाहू शकता. 9552476835 असा नंबर आहे. पाहू शकता, असा नंबर आहे. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल, व्यवहारात कमी जास्त होतील. नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. पाहू शकता, पाहू शकता. गरम जातीवंत वंशावळीचा जवार खिल्लार मधला वळू घेतलेला आहे. एकदम गरम रक्ताचे पळचालक आहे. रेस क्षेत्रासाठी घेतलेलं आहे.
नाव तात्यासाहेब कचरे, कचरेवाडी, माळशिरस. आपण खरेदी हे इथंच बाजारात यात्रेत खरेदी घेतला.
कुठून घेतला? कुणाकडून घेतला?
इथं सांगोल्याच्या पलीकडे जावळ्यातनं घेतला होता. शेतकऱ्याकडून इथं आलता.
जवळ्यातला आहे, सांगोला तालुक्यातला.
आपण खरेदी, हां, सांगोला तालुक्यात.
काय खरेदी झाली याची?
त्याचं 61,000 रुपये खरेदी घेतली.
किती महिन्याचा आहे म्हणून घेतला?
तो 9 महिन्याचा आहे.
कशासाठी घेतला?
तो शर्यतीसाठी आपल्या बैलगाडीने.
माळशिरस तालुक्यात शर्यत आपला
हा, नाही नाही, आणि आपण आता यांना दिलाय, आमचा व्यापार आहे, आपण विक्री केलेली आहे.
व्यापार आहे, तुम्ही घेतला.
हा,
आता तुम्ही कोणाला दिला?
ते आपले रंगनाथ गुळवे जुन्नर.
रंगनाथ गुळवे. मी रंगनाथ गुळवे, जुन्नर.
जुन्नर,
मी रंगनाथ गुळवे, जुन्नर. बैलगाडा शर्यतीसाठी घेतलाय कोंड, पुणे जिल्हा.
जिल्हा पुणे, बैलगाडा शर्यत घाटात घेतला, घाटासाठी.
घाटासाठी घेतलाय.
आपला मोबाईल नंबर सांगा.
98674047.
आपल्याकडे घरी खोंड आहेत का
14 बैल आहेत माझ्याकडे टॉपची. एक नंबर गाडा पळतो माझा.
गाड्याची?
हा,
हा नवीन शिकवायसाठी घेतला.
नवीन शिकवासाठी घेतलाय.
घाटात कशा प्रकारची बैल चालतात आपल्या इकडे?
ही फुल करंटची बैल चालतात आमच्याकडं.
हा,
थोडी अशी येड्यासारखी जरी केली ना तरी आम्ही त्यांना सवय लावून ती चांगली पळवतो.
परंतु काजळी खिल्लार घाटात जास्त पळतात, कोसा खिल्लार पळतात का सलगरी खिल्लार जास्त पळतात?
नाही नाही, सलगरी कोसा खिल्लार पण पळतो, म्हैसूर पण पळतं, पण हे देशी कोंड आहे, चांगलं आहे, एकदम खिल्लार आहे, प्युअर खिल्लार आहे एकदम आणि जास्त दिवस पळतोय.
हा, टिकून पळतंय जास्त दिवस. हा कितीला घेतला यांच्याकडून, कचऱ्यांकडून?
1,01,000 रुपयाला घेतलं.
काय आवडलं म्हणून घेतला?
त्याच्या हावभाव पाहून त्याच्यात जो करंट आहे, फुल करंट आहे, 100% वासरू एक नंबर करणार म्हणजे करणार.
हा,
शरीरयष्टी चांगली आहे. एकदम पीटी पॅक वासरू आहे.
शरीरयष्टी आवडली, गरम रक्ताचं आहे म्हणून घेतलं.
हा, गरम रक्ताचं म्हणून घेतलंय. हा.
धन्यवाद. मला पाहू शकता अशा प्रकारचा पुणे जिल्ह्यात चौथा कोंड गेलेला आहे. अशा अनेक गेलेले आहेत, परंतु जे आपल्याला भेटतील तेवढ्यांची आपण मुलाखत घेतोय. धन्यवाद. गाब आहे का खाली आता?
2 महिन्याचा झाला.
2 महिने म्हणजे खालीच म्हणायचं. काय किंमत सांगताय?
40,000 रुपये.
40,000 रुपये. नाव पत्ता सांगा.
बाबुराव वायवळे, महिम, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर माझा तोंडपाठ.
बरं, ठीक आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. ठीक आहे. पाहू शकता काजळी खिल्लार आहे, सुंदर देखणे, बारीक पातळ शिंगाचे आहे. पाहू शकता. गाब आहे का वेली?
वेलेले.
म्हणजे खाली आहे आता.
आले.
काय किंमत सांगताय?
तिचे 40,000 रुपये.
दूध देते का आता?
देते की.
किती?
5 रुपये येते.
कोणतं वासरू आहे?
ते खालतं बांधकर.
कुठल्या ओळूचा खोंड आहे?
बंडगर, किरण बंडगर.
किरण बंडगर, महिम.
नाही.
वासरासकट द्यायची का?
हा,
वासरासकट किती किंमत सांगताय?
40,000 होतील.
व्यवहारात कमी जास्त होतील. दूध किती देते वासरू?
नाही, आपण काढतच नाही ना.
काढतच नाही. किती येताला वेली आता?
दुसऱ्या.
दुसऱ्या. पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची गाय आहे, पातळ कातणीची आहे. पाहू शकता अशा प्रकारचे. हा काजळी खिल्लार खोंड आहे.
पूर्ण हा 4 महिन्याचा आहे.
आपलं नाव पत्ता सांगा.
अमोल मारुती कानडे, राहणार महिम.
Mobile number?
9767476905.
Okay, धन्यवाद मालक. पाहू शकता कालवड समोर आहे. एक कवळी कमी वयाची कालवड आहे. पाहू शकता काजळी खिल्लार आहे. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. काय किंमत सांगताय? 30,000 रुपये. महेश झुरळे, गाव महिम. मोबाईल नंबर आहे. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता सुंदर आखीव रेखीव चित्राकोसा खिल्लार मधली जोड आहे. मला कोणाची जोड आहे?
कोळेकर सर, जवळ.
काय कशासाठी वापरली?
गायसाठी.
गायीसाठी वापरली. विक्रीसाठी आणले आहे का प्रदर्शनला?
विक्रीसाठी आणली.
हा किती दाते?
ते चार जाते, हा दोन जाते.
हा दोन दाते. तो कुठल्या लाईन मधनं आहे वंशावळ?
तो वंशावळ काही माहित नाही आपल्याला.
आणि ह्याची?
ते वनरावबाई शिंग मुडक्या हे आहे, सोनी.
म्हणजे तिकोंडी राजाचा जो होनरावकड सोने आहे, शिंगवाकडा, त्याचा आहे. ह्याची काय किंमत सांगितली?
ते 4 लाख.
4 लाख. आणि ह्याची?
ते 3.25.
त्याच्याकडून किती गाय भरवल्या?
ते कोण एक भरले 100.
आणि ह्याच्याकडून?
हे आता चालू केलेलं, आता दात लावला, त्यामुळे एक 20-25 झाले त्याला.
20-25. नाव पत्ता सांगा.
पोपट सदाशिव कोळेकर, जवळा.
Mobile number?
7719857601.
Okay, धन्यवाद. मला पाहू शकता कशा प्रकारची खिल्लार जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असतील नैसर्गिक रेतनासाठी त्यांनी अवश्य मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. गाब आहे का वेले?
एक मिनिट महाराज, तुम्हाला फोन करतो लगेच. गाब आहे गाब.
किती वेळ तर गाब आहे?
दुसऱ्या चला.
वळू भरला की इंजेक्शन?
वळव.
कुठला?
तिथलाच माळशिरसचा.
कुणाचा?
महादेव उमगर.
गाय वासरू पिऊन दूध किती देते?
2-2 लिटर देते.
काय किंमत सांगितली?
55,000.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होणार की.
नाव पत्ता सांगा.
माळशिरस.
नाव?
साहेबराव वाघमोडे.
Mobile number?
9503659217.
धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारची खिल्लार गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.